तुमची पण चिक्की व्यवस्थित जमत नसेल ना तर तुम्ही एकदा हा पूर्ण व्हिडिओ बघा. त्या चिक्कीला जर चिपचिपा पण येत असेल बनवल्यानंतर किंवा ती व्यवस्थित क्रंची होत नसेल किंवा ती छान सेट होत नसेल ना तर तुम्ही एकदा हा पूर्ण व्हिडिओ बघा, त्याच्यानंतर एकदा ट्राय करून बघा. तुमची सुद्धा चिक्की एकदम परफेक्ट बनेल, अजिबात बिघडणार नाही आणि त्याला चिपचिपा पण तर अजिबात राहणार नाही. एकदम जशी मार्केटमधून आणतो की नाही तशी चिक्की बनून तयार होईल. तर सगळ्यात आधी ना आपल्याला एका पॅनमध्ये 1.5 कप इतकं शेंगदाणे घ्यायचे आहेत. तर इथे मी 1.5 कपाचा माप सांगतेय, तुम्ही इथे 1 कपाचं सुद्धा बनवून बघू शकता. तर इथे आपल्याला 1.5 कप शेंगदाणे घ्यायचे आहेत. पॅनमध्ये छान खरपूस भाजून घ्यायचं आहे, एकदम डार्क पण भाजायचं नाही, हलका कलर येईपर्यंत इथे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम मीडियम ठेवा, मीडियम गॅसवरच मस्त खरपूस होईपर्यंत भाजून घ्या. तर इथे आपले शेंगदाणे छान भाजले आहेत. तर एक शेंगदाणा थोडंसं असं हातामध्ये घेऊन क्रश करून बघा, जर साल निघत असेल तर गॅस बंद करून घ्या. तर आपल्या शेंगदाण्याची साल निघालेली आहे, गॅस मी बंद करून घेतला आहे. आता जोपर्यंत शेंगदाणे आपले पूर्णपणे गार होत नाही ना तोपर्यंत आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. शेंगदाणे जर व्यवस्थित थंड झाले की त्याच्यावरची सालसुद्धा व्यवस्थित निघते आणि छान असे इव्हनमध्ये पांढरे शुभ्र आपले शेंगदाणे दिसतात, म्हणजे चिक्कीला पण दिसायला छान दिसतात चिक्कीमध्ये. म्हणून आपल्याला हे शेंगदाणे थोडेसे थंड झाल्यानंतर याच्यावरचं साल काढून घ्यायची आहे. तर बघा शेंगदाणे छान थंड झालेले आहेत आणि हाताने बघा अशा प्रकारे थोडंसं क्रश केलं ना तर ॲटोमॅटिक ते शेंगदाणे एकदम इझिली निघतात. तर इथे मी पूर्ण हाताने चोळून त्याला काढून घेतलेलं आहे आणि त्याचं सेपरेटसुद्धा करून घेतलेलं आहे. छान पूर्ण काढून घ्यायचं आपल्याला त्याच्यावरची साल आणि अशा प्रकारे एकदम छान पांढरे शुभ्र करून घ्यायचे आहेत. त्यानंतर वाटीने हलक्या हाताने त्याला असं प्रेस करायचं, म्हणजे एका शेंगदाण्याचे 2 तुकडे होतील आणि चिक्कीमध्ये दिसायला छान दिसतील. तर इथे मी ते करून घेतलेलं आहे. ज्यावेळेला मी चोळून काढून घेतलं ना शेंगदाणे त्याच वेळेला करून घेतलं, पण मी तुम्हाला दाखवलं आहे की तसं पण आपल्याला करायचं आहे, म्हणजे एका शेंगदाण्याचे 2 तुकडे होतील. तर आपले शेंगदाणे रेडी आहेत. लगेच आपल्याला एक पेपर तयार करून घ्यायचं, सेट करून घ्यायचं आहे, ज्याच्यावर आपल्याला चिक्की सेट होण्यासाठी ठेवायची आहे. तर इथे मी ऑडीचा युनिरॅप घेतलेला आहे किंवा तुमच्याकडे एखादी बटर पेपर नॉर्मल काही असेल ना ते सुद्धा घेऊ शकता. त्याला थोडंसं तुपाने ग्रीस करून घ्या. तर बघा मी इथे तुपाने ग्रीस करून घेतलेला आहे, बाजूला ठेवून घेऊया. लगेच पॅनमध्ये जेवढं आपण शेंगदाणे घेतले ना तेवढंच गूळ घ्यायचं आहे. 1.5 कप शेंगदाणे आहे तर 1.5 कपच गूळ घ्यायचं. त्याच्यामध्ये अर्धा चमचा इतकं तूप ॲड करायचं आहे आणि आता छान या गुळाला मेल्ट करायचं आहे. घाई करायची नाही, गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची, मीडियम किंवा लो ठेवायचं आणि याला कंटिन्युअसली असं फिरवत राहायचं, थोडंसं मध्ये मध्ये चालवत राहायचं, कंटिन्यू पण फिरायची गरज नाहीये, पण थोडंसं जसं जसं गूळ मेल्ट होईल ना तसं तसं याला मिक्स करत राहायचं. तर इथे तुम्ही बघा बऱ्यापैकी आपला गूळ छान मेल्ट झालेला आहे आणि अजून आपल्याला याला मेल्ट करायचा आहे. तर इथे मी तुम्हाला हे सुद्धा सांगणार आहे की गूळ कधी परफेक्ट असा आपला तयार होतो ज्यावेळेला आपल्याला याच्यात शेंगदाणे ॲड करायचे आहेत. त्यासाठी तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघाल ना तरच तुम्हाला कळेल की हे कसं टाकायचं आणि कोणत्या वेळेस टाकायचं. तर इथे आपला गूळ बऱ्यापैकी मेल्ट झालेला आहे पण अजून शिजलेला नाहीये. त्याच्यासाठी एका वाटीमध्ये पाणी घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये थोडंसं असं आपल्याला ड्रॉप टाकून बघायचे आहेत.
बघा मी तुम्हाला दाखवतेय, हे बरोबर जमलेलं नाही आहे, अजून सेट झालेला नाही आहे, बरोबर पाक झाला नाही आहे आपल्या गुळाचा. तर बघा किती स्ट्रेच होतोय ना, म्हणजे झाला नाही आहे. परत टाकून घेऊया त्याच्यामध्ये. परत 2-3 मिनिटापर्यंत याला शिजवून घेऊया. जोपर्यंत त्याच्यामध्ये खूप जास्त असं बबल्स येत नाही ना, एकदम हलका फ्लफी असा हा गूळ होत नाही ना, तोपर्यंत याला शिजवत राहायचं आहे कंटिन्यू. तर बघा आता मी परत 2-4 मिनिटापर्यंत शिजवून घेतलेला आहे. परत एकदा वाटीमध्ये टाकून बघते. 2-3 मिनिटं, 2-3 मिनिटामध्ये 2-3 वेळेस टाकून बघायचं, चेक करत राहायचं मध्ये मध्ये. जसं 2-3 मिनिटं शिजवून घेतलं, त्याच्यानंतर परत एकदा बघायचं, अजून 2-3 मिनिटं शिजलं का परत एकदा बघायचं. आणि आता बघा एकदम क्रंची असा आवाज येतोय ना, म्हणजे समजायचं की आपला पाक इथे परफेक्ट जमलेला आहे. आता या स्टेजवरनं आपल्याला त्याच्यामध्ये शेंगदाणे ॲड करून घ्यायचे आहेत. तर बघा इथे मी शेंगदाणे ॲड करून घेतलेला आहे. शेंगदाणे ॲड केल्यानंतर परत आपल्याला 1-2 मिनिटं शेंगदाण्याला परतून घ्यायचं आहे. गुळामध्ये व्यवस्थित मिक्स करायचं आहे. म्हणजे हा गूळ जो आहे ना, म्हणजे आपला पाक गुळाचा तो पूर्णपणे शेंगदाण्याला कोट झाला पाहिजे, म्हणजे व्यवस्थित लागला पाहिजे. अशा प्रकारे पूर्ण गूळ आणि शेंगदाणे मिक्स झाले पाहिजे. अशा प्रकारे बाइंडिंग करून घ्यायची त्याला. 1 ते 2 मिनिटापर्यंत फिरवायचं फक्त, खूप जास्त वेळ नाही. 1-2 मिनिटं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे व्यवस्थित त्याला कोट होईल. त्याच्यानंतर पटकन आपण जो बटर पेपर तयार करून ठेवलेला आहे ना, त्याच्यावर हे आपल्याला काढून घ्यायचं आहे. आणि ज्यावेळेला आपण काढतो की नाही त्यावेळेला थोडंसं फास्टमध्ये करायचं, नाहीतर लवकरच सेट होऊन जातो. त्यासाठी पटकन असं आपल्याला टाकायचं आहे बटर पेपरवर. आणि त्याच्यानंतर त्याला थोडंसं स्पॅच्युलानी किंवा एखादी वाटी वगैरे त्याला तूप लावायचं आणि त्याच्यानंतर त्याच्याने थोडंसं असं पसरवून घ्यायचं आपल्याला. तर मी स्पॅच्युलाने बघा आधी पूर्णपणे पसरवलेला आहे. स्पॅच्युलाने कसं जास्त चिपकत नाही म्हणून मी आधी याला याच्यानेच पसरवून घेते. आणि तुम्हाला जेवढी जाड ठेवायची आहे ना चिक्की त्यानुसार तुम्ही इथे पसरवून घ्या. तर बघा स्पॅच्युलाने आधी मी पसरवून घेतलेला आहे. आता याला ना मी परत वरून एक बटर पेपर ठेवणार आहे आणि त्याच्यानंतर आपण बेलण्याने सुद्धा याला लाटून घेणार आहोत थोडंसं पातळ. अशा प्रकारे दुसरा बटर पेपर ठेवायचा, त्याच्यामधून सुद्धा आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे. आणि असं लाटण्याला सुद्धा इथे मी तूप लावून घेतलेलं आहे, म्हणजे चिपकणार नाही म्हणून. आणि त्याच्याने आपल्याला ह्याला लाटून जेवढी पातळ करायची आहे चिक्की तेवढं पातळ आपल्याला इथे लाटून घ्यायचं आहे. तर बघा इथे मी बटर पेपर रिमूव्ह करून घेतलेला आहे आणि मस्त अशी आपली इथे पापडी तयार झालेली आहे. परत एकदा थोडंसं मी सॉफ्ट प्लेन करून घेते याला इव्हनमध्ये. लाटण्याला जर तुम्ही तूप लावाल ना तर त्याच्याने सुद्धा व्यवस्थित लाटता येतो. वरून तुम्ही जर बटर पेपर नाही लावलं तरीही चालेल, पण मी सेफ म्हणून लावलेला आहे. आता आपल्याला इथे कट लावून घ्यायचं आहे. तर आधी आपण याला उभ्या साईडने कट लावून घेऊया. अशा प्रकारे जेवढ्या साईजमध्ये तुम्हाला हे कट लावायचं आहे ना चिक्कीला तेवढ्या साईजमध्ये तुम्ही ते कट लावून घ्या क्यूबमध्ये, किंवा लांब लांब सुद्धा जसे आपण मार्केटमधून आणतो की नाही तसे सुद्धा तुम्ही ते कट लावून घेऊ शकता. मी सिम्पली स्क्वेअरमध्ये याला कट लावून घेणार आहे.
बघा आता म्हणजे बऱ्यापैकी आपली ही चिक्की सेट झालेली आहे, पण अजून क्रंची झालेली नाही आहे, म्हणून याला आपण कट लावून घेऊया. त्याच्यानंतर याला असंच ठेवून घ्यायचं आहे 15 ते 20 मिनिटासाठी. त्याच्यानंतर तुम्हाला मी आवाज दाखवते तिचा की किती क्रंची झालेली आहे. तर बघा इथे मी कट लावून घेतले, अजून सेट झालेली नाही आहे. तर आता थोड्या वेळाने आपण 15-20 मिनिटं असंच बाजूला ठेवून घेऊया, त्याच्यानंतर दाखवते बघा. तर बघा इथे 15-20 मिनिटं झालेले आहेत आणि ॲटोमॅटिक त्याच्यावरून रिमूव्हसुद्धा झालेली आहे पेपरवरून. आणि इव्हनमध्ये टेक्स्चर बघा किती सुंदर अशी एकदम कुरकुरीशी इथे आपली पापडी बनून तयार झालेली आहे, चिक्की बनून तयार झालेली आहे. तुम्ही ते आवाज बघू शकता किती छान असा क्रंचीचा आवाज येतोय. त्याच्या बॅकग्राऊंडला पण खूप आवाज आहे, पण त्याचासुद्धा आवाज येतोय बघा. तर इथे मी आता कट करून घेणार आहे. तर याला आपण ना आधीच त्याला थोडंसं असं कट करून घेतलेलं आहे, तर ते ॲटोमॅटिक कट होईल, थोडेसे क्रॅक जातात. हे ना खूपच जास्त क्रंची आणि खूपच नाजूक असल्यासारखे असतात. तुम्ही याला हलक्या हाताने जर तोडून घ्याल ना तर इझिली तुटतात आणि एकसारखे शेपमध्ये बनवून तयार होतात. तर हे पूर्ण चिक्की बनवून झाल्यानंतर तुम्ही एखादी एअरटाईट कंटेनरमध्ये भरून ठेवा. महिना 2 महिन्याला काहीच होत नाही, हाताला अजिबात चिपचिपे लागत नाही, एकदम मार्केटपेक्षाही भारी बनून तयार होतात. तर ही पूर्ण रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. अशाच अजून तुम्हाला हिवाळ्याच्या रेसिपी हवी असेल ना तेही कमेंट करून सांगा. आवडल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय. बघा इथे मी तुम्हाला एक चिक्की तोडून सुद्धा दाखवलेली आहे. हाताला अजिबात चिकटत नाहीये, एकदम ड्राय अशी क्रंची बनून तयार झाली आहे.